महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रात जवळपास लाखोहून अधिक महिलांनी, लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. महाराष्ट्र सरकारने बहुचर्चेत असलेल्या या योजनेसंदर्भात आणखी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर बघूया काय निर्णय आहे, काय महत्त्वाचा अपडेट आहे, त्यामुळे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, राज्यातील बघा तब्बल 2 कोटीहून अधिक ज्या महिला आहेत त्यांना असा लाभ झालेला होता की मात्र या योजनेमुळे आता ज्या काही सरकारवर मोठा ताण येत आहेत, आर्थिक बोजा पडत आहेत, त्यामुळे आता बनावट लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू केलेली आहे. यात तुम्ही बघू शकता की सरकारकडून नव्या नियमांनुसार आता eKYC प्रक्रिया फक्त महिला लाभार्थ्यांसाठीच नाही तर त्यांच्या पती किंवा वडिलांसाठीही अनिवार्य केली जाणार आहे. विवाहित महिलांच्या बाबतीत त्यांच्या पतीची eKYC आवश्यक असेल तर अविवाहित महिलांच्या वडिलांची eKYC करणं अनिवार्य असणार आहे. बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघू शकता, लाडकी बहीण योजनेत मुख्य जे आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा निधी दिला जातो. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा लाभ अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. तर बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला, ठीक आहे, ऑगस्ट महिन्याचा मिळाला, सप्टेंबर महिन्याचा लाभ अद्याप न मिळाला नाही. लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. सप्टेंबर महिन्याचा वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच जो तुमचा हप्ता आहे तो दिला जाणार आहे. तसेच लवकरच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो 3000 रुपये तुम्हाला आहे ते तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. त्यामुळे दिवाळी सणाचे औचित्य साधून सरकारने आता सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो. त्यामुळे दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित लाभ दिला जाण्याचा जे आहे तो तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. बघा, 1500-1500 रुपये तुम्हाला हे जमा होणार होते, परंतु आता दिवाळी सणाचं औचित्य साधून दिवाळी सणानिमित्त तुम्हाला जे पैसे आहेत ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर खूप मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला.
चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. बघा, तर लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत 3000 रुपये. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज तुम्हाला ही आताची जी शक्यता आहे बघा, लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात ही मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, त्यामुळे आता दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा, जी अधिकृत माहिती आहे ती समोर आलेली नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. आणि मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींच्या हिताची आणि त्यांच्या फायद्याची ही मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा, तर अशा प्रकारे ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या आता खुश झालेल्या आहेत आणि DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये ते जे आहेत 3-3 हजार रुपये आता लवकरात लवकर सरकार जमा करणार आहेत दिवाळीच्या सणानिमित्त. मागच्या वर्षीसुद्धा असंच झालं होतं, दिवाळीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये अकाउंटमध्ये येणार होते. यावर्षी पण असंच होणार आहे बघा. यावर्षीसुद्धा 3-3 हजार रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये येणार आहेत आणि त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. ही खूप मोठी नवीन अपडेट आहे, खूप मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ही खूप मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये खूप खूप मोठी रक्कम जी आहे ती जमा होणार आहे. आणि अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणीसुद्धा लवकरात लवकर DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.